आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा.
मिरजेत एका तरुणावर धारदार कोयत्याने जीवघेणा हल्ला, तरुण गंभीर जखमी, तिघांविरोधात गुन्हा दाखल. मिरजेतील इंदिरानगर रोड येथे एका युवकावर रविवारी रात्री काही तरुणांनी कोयता या धारदार शस्त्रांनी हल्ला केला. या प्रकरणी मिरज शहर पोलिसांनी तिघांविरोधात गुन्हा दाखल केलाय. पूर्ववैमनस्यातून हा हल्ला झाल्याचे समजते. दीड वर्षापूर्वी याच परिसरामध्ये किरकोळ कारणावरून दोन गटांमध्ये वाद झाला होता. याच वादातून हा हल्ला झालाय. या हल्ल्यात ओंकार हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान सिद्धनाथ कॉलनी येथे सिद्धनाथ मंदिराची यात्रा सुरू होती. या यात्रेसाठी तसेच पूर्वी झालेल्या हल्ला प्रकरणी न्यायालयात तारखेस हजर राहण्यासाठी ओंकार हा पुण्यातून आला होता. रविवारी सायंकाळी साडेसातच्या सुमारास मंदिराच्या परिसरात गर्दी झाली होती. भाविकांची मोठी गर्दी होती. नागरिकही दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात येत होते. याच दरम्यान त्याच्यावर काही जणांनी कोयत्यासारख्या हत्याराने पाच ते सात सपासप वार केले. हातावर, पायावर, पोटावर, छातीवर वार झाल्याने रक्ताच्या थारोळ्यात ओंकार खाली पडला. त्याला तातडीने मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. त्याची प्रकृती गंभीर आहे. त्याच्यावर हल्ला करणारे तरुण फरारी झाले आहेत. या हल्ल्याप्रकरणी तिघांच्यावर मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास मिरज शहर पोलीस करत आहे.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.